संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. 8 मे जागतिक गाढव दिन. विशेषतः महाराष्ट्रातील ॲनिमल राहत संस्थेनं 350हून अधिक गाढवांची वीटभट्टीच्या त्रासदायक कामातून केली सुटका. महाराष्ट्रातील प्राणी हक्क संरक्षण संस्था ॲनिमल राहतला त्यांच्या महत्त्वाकांक्षी वीटभट्टी आधुनिकीकरण प्रकल्पामुळे गाढवांचा होणारा त्रास कमी करण्यात यश आलंय. राज्यातील वीटभट्ट्यांमध्ये पाठीचा कणा मोडेपर्यंत काम करणाऱ्या 350हून अधिक गाढवांची सुटका केली आहे. ॲनिमल राहतच्या या दयाळू उपक्रमामुळे सांगली आणि सोलापूरमधील 34 वीटभट्ट्या आता पूर्णपणे गाढवमुक्त झाल्या आहेत. कामगार, वीटभट्टी मालक आणि प्राणी यांच्या आनंदासाठी या कष्टकरी गाढवांच्या जागी ट्रॅक्टरचा वापर सुरू करण्यात आलाय. त्यामुळे कोणत्याही क्रूरतेचा वापर न करता अधिक उत्पादन घेणं शक्य झाले. नुकत्याच वाचवलेल्या गाढवांमध्ये 5 गाभण गाढव माद्यांचा समावेश आहे, ज्या आता त्यांच्या पिलांसोबत ॲनिमल राहतच्या अभयारण्यात शांतता आणि सुरक्षिततेत आपले उर्वरित आयुष्य जगणार आहेत. त्यांना यापुढे कधीही चाबकाचा मार किंवा प्रचंड ओझ्याखाली दबून जाण्याचा त्रास होणार नाही. वीटभट्टी उद्योगात वापरल्या जाणाऱ्या गाढवांना थकवा, जखमा आणि कुपोषण असूनही सततच्या उष्णतेत कंबरतोड ओझे ओढण्याचा प्रचंड त्रास होतो. तरीही गाढवांच्या वापरामुळे त्यांच्या मालकांना फार कमी पैसे मिळतात, असे ॲनिमल राहतचे वरिष्ठ समुदाय विकास व्यवस्थापक शशिकांत भारद्वाज सांगतात. ॲनिमल राहत अधिक वीटभट्टी मालकांना यांत्रिकीकरण वापरून त्यांची उपजीविका सुधारण्यासाठी मदत करण्यास आणि ज्या दिवशी सर्व वीटभट्ट्या गाढवमुक्त होतील त्या दिवसासाठी प्रयत्न करण्यास उत्सुक आहेत. केवळ सोलापूर जिल्ह्यात सुमारे 1200 गाढवांना अन्न, पाणी किंवा विश्रांतीसाठी पुरेसा वेळ न देता आजही दिवसाला 10 तास विटांचे ओझे लादण्यास भाग पाडले जाते. कामाला लावलेल्या गाढवांना दुर्लक्ष, गैरवर्तन, घासल्यामुळे झालेले घाव, लंगडेपणा, कुपोषण, सांध्यांना दुखापत, निर्जलीकरण, थकवा आणि रोग यांचा सामना करावा लागतो. कच्च्या विटा यांच्या पाठीवर लादून काम करण्यास त्यांना इतके भाग पाडले जाते की अखेरीस ते आरोग्याच्या तक्रारीमुळे मरतात. यांत्रिकीकरण प्रकल्प चालवण्यासोबतच ॲनिमल राहतचे पशुवैद्यकीय, पशुवैद्यकीय सहाय्यक, प्राणी निगा राखणारे आणि समुदाय शिक्षक कर्मचाऱ्यांची टीम गरजूंना पशुवैद्यकीय सेवा पुरवते.
धोक्यात असलेल्या प्राण्यांना वाचवते, प्राण्यांना क्रूरतेपासून वाचवण्यासाठी जनजागृती करते आणि त्यांच्या अभयारण्यामध्ये बेवारस आणि निवृत्त प्राण्यांची आजीवन काळजी घेते. ॲनिमल राहतबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आणि त्यांच्या कामाला हातभार लावण्यासाठी animalrahat.com या त्यांच्या वेबसाईटला भेट द्या. संपर्क शशिकांत भारद्वाज, मोबाईल नंबर 9552592048. Doctor Naresh Chandra Upreti, mobile number 9552552042.
माझं नाव मारुती संभाजी मोहिते. मी राहणार जयसिंगपूर. माझा व्यवसाय हा अंकली आणि कोथळी येथे 15-16 वर्ष माझा व्यवसाय आहे. मला ते गाढवांचं आणि गाढवाकडून काम करून घेण्यासाठी.
10-15 जनावर असताना त्यातून काय धंदा करायचं, पावसाळ्यात मरायची, जायची चोरीला, काही काय फायदा नाही, काय नाही.
वारंवार आम्हाला आयडिया देत होते, तुम्ही ट्रॅक्टर घ्या, टमटम घ्या.
चांगले आहेत. आम्ही धंदा सोडून टाकला तर माळव्यात आम्ही सगळे कुटुंब.
त्याच्यामुळं आज मी, माझे परिवार, आमचे गाढव सगळे सुखी आहोत.